अ, त्याच्या बाबतीत काय झालेलं आहे की अ, जे मतदारसंघनिहाय म्हणजे विधानसभा मतदारसंघनिहाय याद्या आपण डाउनलोड केल्या होत्या त्या अ, तालुक्याला आपण दिल्या होत्या, जेणेकरून त्या जिल्हा परिषदच्या गट आणि पंचायत समितीच्या गणनिहाय याद्या त्यांच्याकडनं आपण फोडून मागितलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये काय झालं की त्याप्रमाणे कंट्रोल चार्ट त्यांच्याकडनं आम्हाला प्राप्त झाले होते, परंतु काही टेक्निकल अडचणीमुळे त्याच्यातले काही यादी भाग हे अपलोड झाले नाही. ते अ, ज्या दिवशी आम्ही प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध केल्या त्या दिवशी अ, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तहसीलदार या सगळ्यांना त्याची कल्पना आलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला अ, जे यादी भाग सुटले त्याची परिपूर्ण माहिती आहे. ते आज कालपर्यंत आठ ते चौदा पर्यंत अ, प्रारूप मतदार यादीवरच्या आक्षेपांचं अ, मर्यादा होती. आज काल आक्षेपाची मर्यादा संपलेली आहे. त्यामुळे आजपासनं जे अ, यादीभाग सुटलेले आहे त्याचेच कंट्रोल चार्ट तयार करून आम्ही पुन्हा ते अपलोड करतो आहे, जेणेकरून कोणताही यादी भाग किंवा कोणतंही गाव किंवा कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये आणि तो त्याचा मतदार यादीमध्ये त्याचं नाव यावं. अ, आणि हा प्रॉब्लेम आता तो सॉर्ट आऊट झालेला आहे, याच्यामध्ये कोणतीही अडचण नाही आहे. आता चूक म्हणता येणार नाही, कारण ती प्रारूप मतदार यादी होती, अंतिम मतदार यादी नाही नाही आहे ती. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अ, जे काही टेक्निकल अडचणीमुळे काही राहिलेलं असेल तर ते आता दुरुस्त करण्याची संधी आहे. त्याच्यामुळे अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्याच्या अगोदर आम्ही ते जे यादीभाग सुटलेत त्याचे नवीन कंट्रोल चार्ट करून पुन्हा नव्यानं अपलोड करतोय. त्याच्यामुळे अ, याच्यामध्ये कोणताही मला वाटते प्रॉब्लेम नाही आहे आता.
Maharashtra today न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.